नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण कांदा टोमॅटो चिकनची भाजी करणार आहे. एकदम सोपी, वाटण गाटण न करता साधी आणि सोपी. चला तर आपण आता रेसिपी बघूया. इथं मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे आणि त्याला मी हळद, मीठ, थोडंसं तेल आणि धने पावडर टाकून हे मी थोडे एक पंधरा वीस मिनटासाठी ठेवणार आहे मॅग्नेट करायला. बघा असं हे मी आता एक वीस मिनटासाठी झाकून ठेवणार आहे. चिकन मी धुवून घेत नाही, तसंच करते. धुतलं तर त्याचं चव जाते, म्हणून मी चिकन धुवून घेत नाही कधीच. वीस मिनटं झाली. आता आपण हे चिकन त्याचं कांदा टोमॅटो चिकन करणार आहे याचं. याच्यासाठी मी कांदा घेतले तीन मीडियम आकाराचे, टोमॅटो दोन घेतलेत, कोथिंबीर घेतली, कोथिंबीर, आलं, लसूण आणि तीन मिरच्या मी हिरवी हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढून घेणार आहे. गॅसवर मी कढई ठेवले आता. त्याच्यामध्ये मी दोन चमचे तेल टाकणार आहे. दोन चमचे पण जास्त होईल. तेल चांगलं गरम झालं की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा टोमॅटो चिकनचा भाज्या असल्यामुळे कांदा भरपूर टाकायचा तुम्ही. चांगला लाल होईपर्यंत कांदा याला भाजायचं तेलामध्ये आपण चांगलं छान.
बघा आता लाल झालाय कांदा. वेगळ्या प्रकारची रेसिपी आहे, पटकन होणारी. त्याच्यामध्ये मी आपण आता हे जे कोथिंबीर, लसूण, आलं आणि तीन मिरच्या टाकल्या होत्या त्या मिक्सरमधून काढून घेतले ते मी याच्यात टाकते. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही ते कॉमेंट्समध्ये सांगत जा. माझ्या सोप्या सोप्या रेसिपी असतात, कोणाला पण करायला जमतील असे, पण चवीला छान असतात. आता मी टोमॅटो टाकते त्याच्यामध्ये. टोमॅटो पण छान परतून त्याला मिक्स करून घ्यायचं. टोमॅटो चांगलं खमंग कांद्यामध्ये स्मॅश करायचं. टोमॅटो याच्यात मी स्मॅश करून घेतलं चांगलं. पाणी टाकायची गरज नाही याच्यामध्ये. चिकनला मिठामुळं आपोआपच पाणी सुटतं, त्याच्यामुळे चिकन ग्रेव्ही थोडी करणार आहे आपण, पण जास्त नाही. लसणाचा त्याला छान वास येतो. आता मी चिकन त्याच्यामध्ये मगाशी आपण जे ठेवलं होतं वीस मिनटं चिकन धुवून घ्यायचं ना, म्हणजे घेत नाही मी, कारण त्याची चव जाते पाण्यासारखं. आता मी याच्यावर झाकण ठेवून हे मी शिजवून घेणार आहे.
आपण हे थोडंसं मिक्सरला काढलं, त्याच्यात मी थोडंसं धुवून घेते आणि तेच फक्त भांड्यातलं पाणी त्याच्यात टाकणार आहे. तुम्ही पण करून बघा, एकदम छान होतं. आता हे शिजवून घ्यायचं, मग याला वरून फोडणी द्यायची. आता हे मी वीस पंचवीस मिनिटासाठी शिजायला ठेवणार आहे असंच बारीक गॅसवर. तोपर्यंत हे शिजवताना ह्याच्यावर पाणी ठेवायचं, म्हणजे आतल्या भाज्या छान शिजतात. कुठल्या पण भाज्या शिजवताना वरती झाकणावर पाणी ठेवलं ना की भाज्या एकदम छान शिजतात. तुम्हाला पाहिजे तशा. कुठल्याच भाजीला गार पाण्याचा उपयोग करायचा नाही. आता मी हे वीस मिनटं शिजवून घेणार आहे. बघा आता ही अशी शिजलेली भाजी, थोडंसं त्याचंच पाणी सुटलं. आता मी ह्याला वरून फोडणी देणार आहे. इथं मी तवा घेतलाय, आपला चपात्याचा तवा असतो तोच घेतलाय. त्याच्यामध्ये मी आता एक चमच्याभर तेल टाकणार आहे. तुम्ही फोडणीचं भांडं वापरलं तरी चालते. ह्या तव्यामध्ये आपण तेल गरम झालं की मोहरी, जिरी, कांदा लसूण मसाला, तांबडं तिखट टाकणार.
आपण आता तीन मिरच्या टाकल्यात म्हणून मी मग आमच्याकडे कमी तिखट खातात, त्याच्यामुळं घरातला आपला कांदा लसूण मसाला मी टाकला दोन चमचे आणि एक चमचा ब्याडगीचं तिखट, थोडीशी धना पावडर. गॅस बंद केला तरी चालते. आणि हे सगळं असं हलवायचं आणि ह्याच्यामध्ये ओतायचं. थोडंसं बघा, एकदम सोपी पद्धत, काहीच वाटण नाही, काय खोबरं नाही, काय नाही. कांदा टोमॅटो चिकन कशी तर्री आली. आता याच्यात मी लकीचा मसाला टाकणार आहे वरून, चिकन मसाला, आणि हलवणार. तुम्हाला थोडासा रस्सा पाहिजे असला तर पाणी ओतू शकता, काही प्रॉब्लेम नाही. एकदम भन्नाट चवीला मस्त. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अगदी सोप्या आणि साध्या रेसिपी असतात, कुणी पण करू शकतो. नवीन मुलं असतील ज्यांना नॉनव्हेज बनवता येत नाही त्यांनी एकदा असं नॉनव्हेज बनवून बघा, खूप छान होतं. पुन्हा भेटू आपण नवीन रेसिपीसाठी. नमस्कार.